नमस्कार मंडळी, पर्सनली ना मला मेथीचं वरण हे चपाती किंवा भाकरीसोबत काला करून खायला खूप आवडतं, त्यामुळे मी बनवलेलं आहे. सो येथे मेथी आणि डाळ मी दोन्ही शिजवून घेतलं आहे कुकरला, त्याला व्यवस्थित असं आपण घाटून घेऊयात. आता लगेच फोडणी देऊन घेऊयात. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं, 2-3 पळ्या आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं. आता तेल चांगलं असं गरम झालं आहे, त्यामध्ये हिंग टाकून घ्यायचा. हिंगाने एकतर स्वाद चांगला येतो आणि त्याचबरोबर पोटाची सिस्टीमसुद्धा व्यवस्थित राहते. त्याचबरोबर इथे 2 गोंडा मिरच्या टाकलेल्या आहेत, रंगासाठी म्हणा किंवा सुंदर दिसावं यासाठी. त्याचबरोबर कढीपत्ता टाकला आहे आणि लसण अद्रकाची पेस्ट टाकून घेतली आहे. लसण चांगला असं आपल्याला लालसर होऊ द्यायचा आहे. नंतर त्यामध्ये एक कट केलेला कांदा आपण टाकून घ्यायचा आहे. मीडियम साईजचा घेतलेला आहे, जास्त मोठा नाही, छोट्या साईजमध्येच आहे. सो तोही टाकून चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण त्याला परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्येच थोडीशी हळद टाकून घेऊयात रंगासाठी आणि लगेच त्यामध्ये आपण एक टोमॅटो कट केलेला टाकून घेतलेला आहे. या सगळ्याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि टोमॅटो चांगला असा मऊ व्हावा इथपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. ते चांगलंच मऊ व्हावं यासाठी थोडंसं मीठ आपण त्यामध्ये टाकून घेऊयात, जेणेकरून ते लवकर शिजेल. चला आता याला व्यवस्थित मिक्स करून एक 2-3 मिनिटे परतून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये टाकून घेऊया. टोमॅटो चांगला असा मऊ झालेला आहे. आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात. गरम मसाला टाकूयात, लाल तिखट टाकलेला आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये जी घोटलेली डाळ आहे आपण ती त्यामध्ये टाकून घेऊयात. लागतं तसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे आपल्याला जशी पातळ हवी आहे किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठरवायचं. मस्तपैकी मिक्स करायचं. चवीनुसार आणखीन थोडंसं मीठ त्यामध्ये टाकून घ्यायचं, कारण आपण थोडंसं पहिलं टाकलेलं आहे. सो थोडंसं आणखीन मीठ त्यामध्ये टाकून घेऊयात चवीपुरतं. आणि फक्कड अशी 5-7 मिनिटे आपली डाळ आपल्याला उकळून घ्यायची आहे. जितकी चांगली उकळेल ना तितका चांगला त्याचा स्वाद येतो किंवा तितकी चांगली चवदार अशी आपली ही डाळ लागते. सो एक वेळेस नक्कीच ट्राय करून बघा. असं हे मेथीचं वरण भाकरीसोबत किंवा चपातीसोबत चुरून खायला अप्रतिम लागतं. सो नक्की ट्राय करा. त्याचबरोबर खायला आणखीन काही सॅलेड असेल ते घेऊ शकता, पापड लोणचं यासोबत तर आणखीन उत्तम बेत होतो. येथे आपली ही डाळ बनवून तयार झालेली आहे मेथीचं वरण. सो व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद.